कॉलेजमधून परत येताना माझी नजर त्या कपड्याच्या दुकानावर पडली की मन अस्वस्थ व्हायला लागलं आणि माझी पावलं आपोआप त्या दुकानाकडे वळू लागली. आमच्या वस्तीच्या एका छोट्या मार्केटमध्ये उघडलेले हे दुकान बाकीच्या मार्केटपेक्षा वेगळे दिसत होते. त्याला काचेचे दरवाजे होते. ते खूप मोठे दुकान होते. तिथे बरेच फॅन्सी ड्रेस होते. एकामागून एक फॅन्सी ड्रेस तिथे ठेवलेले होते. बाहेरच्या आरशातून तो ड्रेस माझ्या डोळ्यासमोर यायचा आणि मी थंड उसासे टाकत असे. आजही माझी नजर समोरच्या सिल्व्हर वर्क असलेल्या फॅन्सी गाऊनवर गेली तर माझी नजर त्यावरून हटायला तयार नव्हती. माझी पुढची पावले मला थांबवता आली नाहीत. वेगाने चालत मी दुकानाच्या बाहेर उभी राहिले, जिथे आरशात दिसणाऱ्या त्या फॅन्सी गाऊनने माझ्या संवेदना उडवल्या होत्या. तळमळीने भरलेल्या डोळ्यांनी मी त्या गाऊनकडे बघत होते, जो माझ्या आवाक्याबाहेर होता. मला घरी येण्याची काळजी वाटत होती. आजपर्यंत मी माझ्या घरातील श्रीमंत घरातील मुलींनी घातलेली उतरण घालूनच जगले होते. मला आठवत नाही की होळी दिवाळीलाही माझ्या आईने मला नवीन ड्रेस आणून दिला होता. ती म्हणायची की ही तुझी चुलत बहीण टीनाचा ड्रेस आहे. तुझी मावशी म्हणाली होती की टीनाने हा ड्रेस काही वेळाच घातला आहे, निहारिकाला दिवाळीला घालू दे. आईच्या सल्ल्यानुसार मी माझ्या चेहऱ्यावरील हावभाव विकृत केले होते. मी म्हणाले, आई तू मला नवीन कपडे का घेत नाहीस? कृपया कधीतरी घे. यावेळी मला नाही घालायची कोणाची उतरण. माझे म्हणणे ऐकून माझ्या आईने माझ्या कमरेवर जोरात चापट मारली आणि म्हणाली, पैसे झाडावर उगत नाहीत. तुझे वडील रोज प्रामाणिकपणे कमावतात आणि गरीब माणूस दिवसभर कष्ट करतो. त्यामुळे आपण जे काही कमावतो तेच आपली मानाची भाकरी खातो. कमीत कमी तुला कुणासमोर भीक मागायची तर गरज नाही. आणि तूच अशी आहे की जिचा त्रास संपत नाही. मी म्हणाले, आई ही भीक नाही तर दुसरं काय आहे? कधी मामाच्या मुलींची उतरण, तर कधी मावशीच्या मुलींची उतरण, तर कधी तुझ्या जवळच्या मैत्रिणीच्या मुलींची उतरण. माझा जन्म फक्त उतरण घालण्यासाठी झाला आहे का? मला कोणाचे कपडे नकोत. हे कर आणि हे दोन्ही लहान बहिणींना दे. मी माझ्या दोन लहान बहिणी मोना आणि पायल यांच्याकडे बोट दाखवत म्हणाले. मी ते सगळे कपडे माझ्या मांडीवरून खाली ठेवून बाहेर पळाले. ते एक छोटेसे घर होते ज्यात फक्त दोन खोल्या होत्या. कधी पाहुणे आले की आम्ही अंगणात खुर्च्या आणि टेबले मांडून पाहुण्यांना बसवायचो. एक खोली माझ्यासाठी आणि माझ्या दोन लहान बहिणींसाठी आणि एक माझ्या पालकांसाठी होती. यावेळी मी 18 वर्षांची होते. माझ्या दोन लहान बहिणी मोना आणि पायल जुळ्या होत्या. त्या माझ्यापेक्षा 3 वर्षांनी लहान होत्या. माझ्या दोन्ही लहान बहिणी सरकारी शाळेत शिकत होत्या आणि मी सरकारी कॉलेजमध्ये शिकत होते. रोज कॉलेजहून परत येताना माझी बस मला बाजारात सोडायची. तिथून घरी जाण्यासाठी रस्त्यावरून चालत जावं लागायचं. पण बाजारातून जाताना माझी नजर तिथे असलेल्या दुकानांवर खेळायची. कधी दागिन्यांच्या दुकानात, कधी मेकअपच्या दुकानात, तर कधी कपड्यांच्या दुकानात. हे नवीन दुकान उघडल्यापासून मी सगळी दुकानं विसरून गेले होते. हे दुकान खूप मोठ्या जागेवर बांधले होते. दुकान काय होते ते पूर्णपणे मॉलच बनलेले होते. त्यात दागिने, मेकअप, फॅन्सी कपडे आणि इतर अनेक गोष्टी होत्या. त्या सर्वांनी माझे लक्ष वेधून घेतले. मी तळमळलेल्या डोळ्यांनी त्या वस्तू आणि कपड्यांकडे बघायचे. गाऊन आरशाच्या आतील बाजूस अडकवला होता आणि मी बाहेरून त्याच्यावर हात फिरवत होते. मी विचारातच उदास होते. अचानक माझ्या मागून एक मर्दानी आवाज आला, मॅडम इथे काय बघत आहात?
आत या, मी तुम्हाला आणखी व्हरायटी दाखवतो. बाहेरून पाहिल्यावर अंदाज येत नाही, कदाचित तो दुकानाचा मालक असावा. मी वळून पाहिले तर तो 25-26 वर्षांचा तरुण होता. तो दिसायलाही खूपच देखणा होता. माझ्या खिशात एक नाणेही नव्हते. नुसतं बघून मन प्रसन्न करत होते. मी नाही म्हणाले, फक्त बघत होते. तो म्हणाला, आत या, मी तुम्हाला आणखी व्हरायटी दाखवतो. मी म्हणाले, नाही, मला आता त्याची गरज नाही. मला फक्त हा ड्रेस आवडला आहे. तसे या ड्रेसची किंमत काय आहे? मी सहज विचारले आणि तो म्हणाला, या ड्रेसची किंमत 30,000 रुपये आहे, पण मी तुला कमी करीन. चेहऱ्यावर खूप गोड हसू घेऊन त्यांनी ही गोष्ट सांगितली. पण माझ्या खिशात 25-30 रुपयेही नव्हते. मी एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले की माझ्याकडे इतके पैसे नाहीत आणि मी नंतर कधीतरी येईल. मला स्वतःला वाचवायचे होते, पण तो मुलगा म्हणाला, तुम्ही आत येऊ शकता. माझ्याकडे कमी किमतीतही खूप सुंदर व्हरायटीचे कपडे आहेत. माझ्या मनात लोभ आला की बघायला काय हरकत आहे. मी घेऊ तर शकत नाही, पण बघू तर शकते. बघूनच मनाचं मनोरंजन करेल. आणि बाहेरच्या कडक उन्हात कपाळावरून पुन्हा पुन्हा घाम वाहत होता, जो मी हातात पडलेल्या हँकीने साफ करत होते. पण त्या दुकानात प्रवेश करताच तिथल्या थंडीने मला आतून शांतता दिली. मुलगा म्हणाला, बाहेर खूप गरमी आहे, या आणि बसा, मी तुला खूप कपडे दाखवतो. त्यावेळी त्यांच्या दुकानात कोणीच नव्हते. मी समोर ठेवलेल्या खुर्चीवर बसले. त्यांनी मला वेगवेगळ्या प्रकारचे सुंदर कपडे दाखवायला सुरुवात केली. एकामागून एक ड्रेस देऊन ते सगळे उचलून विकत घ्यावे असे वाटले, पण आम्ही गरीब लोक. त्या कपड्यांकडे पाहताना मी जे थंड उसासे भरत होते ते भरण्यासाठी फक्त तळमळणारे डोळे उरले होते. एकामागून एक फॅन्सी ड्रेस पाहिल्यावर मी त्यात हरवून गेले. पण त्या मुलाने माझ्या डोक्यावर हलका गुलाबी रंगाचा फॅन्सी स्कार्फ टाकला तेव्हा माझे भान उडाले. मी एकदम आश्चर्यचकित झाले. मी त्याच्याकडे बघितल्यावर तो हसत म्हणाला, तुझ्यासमोर आरसा आहे, बघ तुला हा रंग किती शोभतो. या रंगात तू खूप सुंदर दिसत आहे. समोरच्या आरशात पाहिल्यावर खरं तर मला मी सुंदर वाटू लागले. मी डोक्यावरून स्कार्फ काढला आणि परत ठेवला. मी म्हणाले, त्याची किंमत काय आहे? तुम्ही जी रक्कम द्याल ती मी शांतपणे ठेवीन. तो जे बोलला ते ऐकून मला थोडं आश्चर्य वाटलं. मी म्हटलं, नाही, त्याची किंमत सांगा. माझ्याकडे पैसे असतील तर मी तो घेईल. तो म्हणाला, किंमत बाजूला ठेव. हा ड्रेस बघून असे वाटते की हा फक्त तुझ्यासाठी बनवला आहे, म्हणून तू मला जे काही देशील ते मी शांतपणे ठेवीन. मी म्हणाले, मी फुकटात घेऊ शकले तर? माझ्या बोलण्यावर तो जोरात हसायला लागला. मला कल्पनाही नव्हती की तो हे करू शकतो. त्याने तो ड्रेस पॅक करून पिशवीत टाकला आणि माझ्या हातात दिला आणि म्हणाला, हे घे, तुझ्यासारख्या सुंदर मुलीसाठी माझ्याकडून एक छोटीशी भेट आहे. हे ऐकून मी लगेच त्याच्या हातातून बॅग घेतली आणि ठेवली आणि दुकानाबाहेर पडले. माझे हृदय खूप वेगाने धडधडत होते. मी पटकन चालत घरी पोहोचले. घरी आल्यावर आईचं थोडं थोडं जेवायचं हे रोजचं रटका वाक्य वारंवार येत असे. हे खाऊन मला रात्रीपर्यंत जगावं लागत होतं. आई म्हणायची की मग तुझा बाप आल्यावर ठेवायला काही नीट नसते. माझ्या धाकट्या बहिणी शाळेतून परतल्या होत्या आणि त्यांना खायला घालताना आई रोज एकच गोष्ट सांगायची, जेवण कमी कमी खा. आम्ही तिघी बहिणी होतो, भाऊ नव्हता आणि आईकडून हा टोमणा आम्ही रोजच ऐकायचो की तुमच्यापैकी एक मुलगा झाला असता तर.
आम्हालाही चांगले दिवस पुन्हा पाहायला मिळाली असती अशी आशा होती. जणू काही आम्ही आमच्याच इच्छेने जन्माला आलो आहोत. माझे वडील म्हणायचे की आपण नेहमी बेडशीट पाहून पाय पसरले पाहिजेत, पण आमची चादर वर्षानुवर्षे तशीच होती. ती कधीच मोठी झाली नव्हती की दोन वेळेची भाकरी खाऊन आम्ही झोपू. आपल्या इतर गरजांसाठी आपल्याला इतरांकडे पाहावे लागायचे ही वेगळी बाब आहे. माझे काका आणि वडील छोट्या सरकारी पदावर काम करत होते. काकांचा पगार एवढाही नव्हता, पण त्यांच्या घरात सर्व काही होते. पैशांची कमतरता नव्हती. पण माझे वडील असे होते की त्यांच्याबरोबर सर्व प्रामाणिकपणा संपुष्टात येईल. मला आश्चर्य वाटते की त्यांची मजाल आहे की त्यांच्या पगारापेक्षा एक रुपयाही त्यांनी जास्त आणला असेल. मी आईला विचारायचे की बाबा त्यांच्या नोकरीचा फायदा का घेत नाहीत? एक काकासुद्धा आहेत. त्यामुळे वडील आणि काकांचा पगार समान असला तरी त्यांच्या घरात अशी कमतरता नाही. त्यामुळे माझी आई म्हणायची की आपण अवैध कमाई खाऊ नये. आपण आपल्या आयुष्यात खर्च कमी करू, पण अवैध पैसे खाणार नाही. मी खूप जिद्दीने अभ्यास करायचे, कारण मला माहीत होते की फक्त माझी डिग्रीच मला या गरिबीतून मुक्त करू शकते. एके दिवशी मी त्याच बस स्टॉपवर बसची वाट पाहत उभी होते, तेव्हा मला तो मुलगा दिसला. त्यावेळी बाजार बंद होता. मग तो मुलगा यावेळी बस स्थानकावर काय करत होता? माझी नजर त्याच्याकडे पडताच तो माझ्याकडे बघून हसायला लागला. मी लगेच दूर पाहिले आणि तोपर्यंत माझी बस आली होती. मी बसमध्ये चढल्यावर तोही माझ्यासारखाच बसमध्ये बसला. मग मी माझ्या कॉलेजसाठी बसमधून उतरताच तोही खाली उतरला. हे पाहून मी जरा घाबरले. ती गल्लीही सुनसान होती. थोडे अंतर गेल्यावरच कॉलेजच्या मुली दिसत होत्या. मी बसमधून खाली उतरताच तो माझ्या दिशेने वेगवान पावलांनी चालू लागला आणि म्हणाला, माझे नाव आदित्य आहे. ते माझे स्वतःचे दुकान आहे. माझा अधिक अभ्यास करण्याचा हेतू होता, पण मी 12वी पूर्ण करताच माझ्या वडिलांनी मला दुकानात बसवले. ही सगळी माहिती तो मला का देतोय हे त्याचे बोलणे ऐकून मला आश्चर्य वाटले. मी म्हणाले की तू आता माझ्या मागे का येत आहेस? हे ऐकून तो हसायला लागला आणि म्हणाला की मला तू आवडतेस म्हणूनच. मी म्हणाले, बघ, मी तशी मुलगी नाही. तो म्हणू लागला की मी पण एक सभ्य प्रकारचा मुलगा आहे, पण मी काय करू, मनाच्या हातून मी लाचार आहे. तुला सोडून काहीही दिसत नाही. माझ्यावर विश्वास ठेव. मी आजपर्यंत तो ड्रेस तुझ्यासाठी ठेवला आहे. माझ्या दुकानात कधी येणार? मी त्याला अजून काही उत्तर दिले नाही. फक्त त्याला सांगितले की माझ्या मागे येऊ नको. असे म्हणत मी माझ्या कॉलेजच्या दिशेने वेगाने आणि हळू चालत निघाले. त्या दिवशी मी खूप गांभीर्याने विचार केला होता की तो मुलगा माझ्या प्रेमात पडला आहे आणि श्रीमंतही आहे आणि एवढ्या मोठ्या दुकानाचा मालक आहे. नशीब मला इतकी चांगली संधी देत आहे, म्हणून मी माझे नशीब आजमावले पाहिजे. आता जेव्हा तो माझ्याकडे हसताना पाहतो तेव्हा मीही हसते. हळूहळू माझी आणि त्या मुलाची मैत्री झाली. कॉलेजमधून परत आल्यावर थेट मी त्याच्या दुकानात जायचे. तो पूर्वी त्याच्या सर्व ग्राहकांशी व्यवहार करायचा. मी त्याच्या दुकानात एकटी असताना तो मला कधी कानातले तर कधी अंगठी द्यायचा आणि मी माझ्या वॉर्डरोबमध्ये लपवून ठेवलेला ड्रेसही तो मला देत असे. त्याच्या दुकानात कमी किमतीचे कॉटन एम्ब्रॉयडरी सूटसुद्धा मिळतात. त्या कपड्यांची किंमतही रुपये 1500 आणि 2000पेक्षा कमी नव्हती. एकदा त्यांनी मला एक सुंदर जोडी दिली आणि सांगितले, ही माझ्याकडून ठेव. मी म्हणाले, माझ्या आईने विचारले तर काय उत्तर देऊ? तुला रोज इतके कपडे कुठून मिळतात?
मी नेहमी इतरांचे कपडे घालते. असे बोलून मी अचानक गप्प झाले. मला त्याला सांगायचे नव्हते की मी नेहमी दुसऱ्याची उतरण घालत असे. त्याने माझे अपूर्ण विधान पूर्ण केले आणि म्हणाला, त्यांना सांग की तुझ्या एका मैत्रिणीने ते भेट म्हणून दिले आहे. हे ऐकून मी आनंदाने कपडे घेतले आणि घरी निघाले. आता त्या मुलाची माझ्यावरची मेहरबानी वाढू लागली. एकदा त्याने मोबाईल माझ्या हातात दिला तेव्हा मला ते पाहून आश्चर्य वाटले, कारण त्याने मला दिलेला मोबाईल फोन होता. किमान तो फोन 20 ते 25 हजार रुपयांचा होता. तो बोलला, ठेव. मी म्हणाले, त्याचे काय करू? तो म्हणू लागला, माझ्याशी रात्री बोल. मी ते सुद्धा ठेवले आणि मग आमच्या धाक्रम सुरू झाला. मी त्याच्याशी फोनवर बोलू लागले. आम्ही एकमेकांवर प्रेम व्यक्त केले होते, पण आता तो माझ्याकडे हट्ट करू लागला होता. कधी तो म्हणायचा की मी दिलेले कपडे मला घालून दाखव, तर कधी तो म्हणायचा, यावेळी मला तुला खूप सुंदर गाऊन द्यायचं आहे, पण त्या बदल्यात मला तुझ्याकडून काहीतरी हवे आहे. 2 महिन्यात पहिल्यांदाच त्याने आग्रह धरला होता. मी म्हणाले, तुला माहीत आहे की माझ्याकडे इतके पैसे नाहीत की त्या बदल्यात तुला मी काही गिफ्ट देऊ शकेल. तो म्हणाला, तू घरी एकटी असताना मला फोन कर आणि हा ड्रेस मला घालून दाखव. मी म्हणाले, हे सर्व कसे शक्य आहे? तो म्हणाला, मला माहीत नाही, काहीही कर निहारिका, मला तुला माझ्या पसंतीमध्ये बघायचे आहे. त्याच्याकडून हे ऐकून मी थोडी अस्वस्थ झाले, पण मला टाळताही आले नाही. एकदा माझी आई माझी मैत्रीण सुनीताच्या घरी गेली होती. घरी लहान बहिणी होत्या, त्यामुळे आज आदित्यला घरी बोलवावे असे मला वाटले. मी माझ्या लहान बहिणींना काही बहाण्याने त्यांच्या मैत्रिणींच्या घरी पाठवले आणि त्यांना सांगितले की 2 तासांपूर्वी घरी परत येऊ नका. त्या आनंदाने गेल्या. मी आदित्यला फोन केला आणि त्याला सांगितले की या क्षणी मी माझ्या घरी एकटीच आहे. मी त्याला सांगितलेच होते की तो माझ्यासाठी खूप महागड्या भेटवस्तू घेऊन घरी पोचला आणि म्हणाला, हे सर्व तुझ्यासाठी आहे. मी बॅग उघडली तेव्हा मला तोच सिल्व्हर कलरचा गाऊन दिसला, ज्यामुळे माझे डोळे चमकत होते. मला आनंदी पाहून तो माझ्या जवळ आला आणि म्हणाला, पटकन घाल. मी तो गाऊन घातला होता. मला पाहून तो डोळे मिचकवायला विसरला होता. तो माझ्यासोबत काही फोटो काढू लागला. असे फोटो का काढत आहेस असे मी विचारले असता तो म्हणाला, बस माझ्याजवळच राहतील ते. त्याने एक व्हिडिओही बनवला होता ज्यामध्ये तो माझ्या अगदी जवळ उभा होता. तो म्हणाला की निहारिका फक्त माझी आहे. व्हिडिओ करताना तो माझ्या खूप जवळ आला होता. यावेळी आम्ही दोघेही घरी एकटेच होतो. माझे हृदय खूप अस्वस्थ होते. ते विचित्रपणे धडधडू लागले. तो माझ्या इतका जवळ आला होता की त्याच्या शरीरातून निघणारा मजबूत परफ्यूम माझ्या नाकाला लागला होता. माझे हृदय नियंत्रणाबाहेर जाऊ लागले, पण लवकरच मी स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि फोनवरून मागे हटले. मी मागे आल्यावर त्याने मोबाईल बंद केला आणि खिशात ठेवला. तो म्हणाला, निहारिका, आता मला तुझ्यापासून दूर राहणे अवघड जात आहे. मी म्हणाले, तू तुझे नाते माझ्याकडे का पाठवत नाहीस? माझे बोलणे ऐकून त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. तो म्हणाला की माझे वडील आता राजी होणार नाहीत. मी म्हणाली की ते का मान्य करणार नाही आदित्य? तुझ्याशिवाय मी कुणाचीही होऊ शकत नाही. माझ्या आईने मला सांगितले आहे की ती पुढच्या वर्षभरातच माझे लग्न करेल. माझे म्हणणे ऐकून तो अस्वस्थ झाला आणि म्हणाला, मला थोडा वेळ दे, मी त्यांना घरी समजावण्याचा प्रयत्न करेल. तू माझी वाट बघ, मी सगळ्यांना पटवून देईल. एवढे बोलून तो थांबला नाही आणि परत गेला. माझी आई काही तासांनी घरी परतली तेव्हा तिला खूप आनंद झाला होता. तिने मला नवीन 3 कपडे जोड्या दिल्या आणि म्हणाली, तुझ्या सुनीता काकूंनी तुझ्यासाठी नवीन जोड्या पाठवल्या आहेत.
ते कपडे पाहून मला आश्चर्य वाटले की आज सुनीता काकूंना ही कल्पना कशी सुचली, नाहीतर त्या नेहमी मला तिच्या मुलीची उतरण पाठवतात. आणि त्यानंतर आईने सांगितलेल्या बातमीने मी अवाक झाले. ती म्हणाली, तुझ्या सुनीता काकूंनी तुझे नाते मागितले आहे. हे ऐकून मी मनातल्या मनात सगळ्यांकडे पाहिलं. सुनीता आंटीला एकुलता एक मुलगा होता आणि तो पण विवाहित होता आणि माझ्यापेक्षा 10 वर्षांनी मोठा होता. मी विचारले, तिचा मुलगा कोणता? सुनीता आंटीला एकुलता एक मुलगा असून त्याचेही लग्न झाले आहे. आई म्हणू लागली, तोच आपला रोहन. आईचे बोलणे ऐकून माझा चेहरा फिका पडला. मी म्हणाले, आई तू शुद्धीत आहेस का? मी रोहनशी लग्न कसे करू शकते? त्याचे लग्न झाले आहे. आई म्हणू लागली, त्याची बायको खूप नखरेली होती, 4 वर्षही टिकू शकली नाही. रोहनने तिला घटस्फोट दिला आहे. हे सर्व ऐकून माझे भान सुटले होते. रोहनची बायको किरण खूप चांगली आहे हे मला माहीत असलं तरी सुनीता आंटी आणि तिची मुलं खूप वाईट स्वभावाची होती आणि रोहन किरणवर हात उचलायलाही टाळत नव्हता. मी म्हणाले, नाही आई, मी कोणत्याही परिस्थितीत रोहनशी लग्न करणार नाही. माझा नकार ऐकून ती चिडली आणि म्हणाली, रोहन महिन्याला लाख रुपये कमावतो, अशा नशिबाने तर तू आनंदी व्हायला हवे. मी म्हणाले, नाही, मी रोहनशी लग्न करणार नाही. असं म्हणत मी माझ्या खोलीत गेले आणि रडू लागले. रात्री मी आदित्यला फोन केला की मी काही अडचणीत आहे, लवकरात लवकर मला तुझा मेसेज पाठव. पण आदित्यचा फोन बंद होता. आदित्यचा फोन आजच्या आधी कधीच बंद झाला नव्हता. मी खूप अस्वस्थ झाले होते. दुसऱ्याच दिवशी मी बाजारात गेले, पण आज एक 50 वर्षांचा म्हातारा त्याच्या दुकानात बसला होता. बहुधा आदित्यचे वडील असावे. त्यामुळे मी निराश होऊन घरी परतले. मी आदित्यला खूप फोन केला, पण त्याचा फोन बंदच राहिला आणि मी त्याच्या दुकानात गेले, पण आदित्यऐवजी त्याचे वडील आले होते. मी काही वेळ दुकानाबाहेर उभी असे. एकदा मी दुकानात गेले तर तो माणूस म्हणू लागला, तुला काय हवंय बेटा? तू रोज माझ्या दुकानासमोर उभी राहतेस. मी तुमच्या दुकानातून एक ड्रेस घेतला होता. तुमचा मुलगा तेव्हा इथेच बसला होता. मी त्याला काही पैसे दिले, पण त्याच्याकडे 2000च्या नोटा बदलल्या नाहीत, म्हणून त्याने मला पैसे नंतर देईन असे सांगितले. माझे पैसे परत मिळावेत म्हणून मी त्याला रोज भेटायला येते. तो कधी परत येईल? माझे म्हणणे ऐकून त्या माणसाने आपला राग व्यक्त केला आणि म्हणाला, माझा मुलगा? माझा इथे कोणीही मुलगा बसत नाही. हे ऐकून मला धक्काच बसला. मी म्हणाले, त्याचे नाव आदित्य आहे. तो तुमचा मुलगा असून तो या दुकानात काम करायचा. हे ऐकून त्या माणसाच्या चेहऱ्यावर राग आला. तो मुलगा माझा नोकर असल्याचे त्याने सांगितले. त्या बदमाशाने गेल्या 2 महिन्यात माझ्या दुकानातून 40-50 हजार किमतीच्या वस्तू गायब केल्या आहेत. पैशांचा वेगवेगळा गैरव्यवहार केला आहे. मी त्याला नोकरीवरून काढून टाकले आहे. तुझे किती पैसे होते ते सांग, ते मी तुला देतो. मी काय बोलू? माझे मन विचार करण्यास आणि समजून घेण्यास सक्षम नव्हते. तुटलेल्या मनाने मी घरी पोहोचले तर आई खूप रागाने उभी होती. माझे वडीलही घरी उपस्थित होते. ते डोके धरून बसले होते. काकाही माझ्याकडे रागाने बघत होते. मला आश्चर्य वाटले की हे सर्व येथे का आहे? माझी आई पुढे आली आणि माझ्या तोंडावर जोरात चापट मारली आणि म्हणाली, हे सर्व करण्याआधी तू का मेली नाहीस? तू असा आमचा विश्वास उडवला आहेस. मी काय केले ते मला समजू शकले नाही. मी म्हणाले, काय झालं? माझ्या बोलण्यावर काकांनी त्यांचा मोबाईल माझ्यासमोर मांडला, ज्यावर माझा आणि आदित्यचा व्हिडिओ दाखवला होता. हे बघून मी श्वास घ्यायला विसरले. आदित्यने मला कुठलेच सोडले नव्हते. त्याने माझा आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल केला होता. माझ्या त्या आदित्यच्या व्हिडिओसोबत एका अत्यंत वाईट प्रकारातील गाण्याचाही समावेश होता. माझी बदनामी करून मला दूर ठेवले होते.
माझी आई रडू लागली. ती मला सांगू लागली की तू आम्हाला आमचा चेहरा दाखवण्याच्या लायकीचे कुठेही सोडले नाहीस. माझ्याकडे उत्तर नव्हते. प्रेमाच्या नावाखाली आदित्यने मला खूप दुखावलं होतं. मी त्याचा आदर आहे असे तो म्हणायचा. माझ्यासाठी तो सगळ्यांशी लढणार होता, पण ते सगळं खोटं होतं. 2 दिवसातच माझं रोहनशी लग्न झालं. माझ्या आईवडिलांनी हात जोडून सुनीता काकूंना मला तिची सून बनवण्याची विनंती केली. कदाचित माझ्या नशिबात उतरणच लिहिलं असेल. मला माझा नवरा सापडला, तोही फक्त उतरणच होता. रोहन नेहमीच मला गैरवर्तनासाठी टोमणे मारायचा. मी निशब्द चेहरा करायची. रोहनला जेव्हा कधी राग यायचा तेव्हा तो माझ्यावर हात उगारायचा आणि अज्ञात गोष्टी सांगायचा. तो मला सांगायचा की तू किती वेळा त्या मुलासोबत तोंड काळे केले असेल. माझा गुन्हा फक्त प्रेम होता. मी आदित्यसोबत कोणताही गुन्हा केला नव्हता, पण मला खलनायक म्हटले जात होते. सुनीता आंटीने मला मोरकळीण म्हणून ठेवले होते. 2 वर्षे मी खूप कठीण घालवली होती, पण त्यानंतर माझ्यावर कोसळलेल्या दुःखाच्या डोंगराने माझे आयुष्य नरक बनवले होते. रोहनचा कार अपघातात मृत्यू झाला आणि माझ्या मनहूसपणामुळे त्याचा मृत्यू झाला असा दोष माझ्यावर टाकण्यात आला. सुनीता आंटीने मला घराबाहेर हाकलून दिले. मी पुन्हा माझ्या पालकांच्या घरी येऊन पडले. माझ्या वडिलांची दुसऱ्या शहरात बदली झाली. मी माझा अभ्यास पूर्ण केला आणि शाळेत शिकवू लागले. माझ्या लहान बहिणी आधीच लग्नासाठी पात्र झाल्या होत्या. दोन्ही बहिणींचे लग्न मी ठरवले होते. माझे आईवडील माझ्याशी अजून बोलत नव्हते. पप्पांनीही आता नोकरी सोडली होती. मी माझे आयुष्य माझ्या आईवडिलांची सेवा करण्यात घालवले. ते दोघेही आजारी पडत होते. काही वर्षातच माझे आईवडीलही देवाच्या घरी गेले. वेळ जाऊ लागला. मी एक छोटी कार घेतली होती. मी घरात एकटीच राहत होती. एकदा मी कॉलेजमधून परतत असताना माझी नजर समोरच्या दुकानावर पडली. माझ्या गाडीला अचानक ब्रेक लागला आणि तो समोरच्या कपड्यांच्या दुकानात उभा होता. चष्मा घालणाऱ्या महिलांना वेगवेगळे कपडे दाखवत होता. मी माझ्या डोळ्यांतून वाहणारे अश्रू पुसले. पार्किंग एरियात गाडी उभी केली. त्याच्या दुकानात गेले. मला फक्त त्याला एक प्रश्न विचारायचा होता की त्याने माझ्यासोबत असे का केले? मी त्याचे काय नुकसान केले होते? मी त्याच्या समोरच्या खुर्चीवर बसले. यावेळी मी 35 वर्षांची होते आणि आदित्य 40च्या आसपास होता. मला पाहून त्याच्या हातातील स्कार्फ खाली पडला होता. तो माझ्या शेजारी बसलेल्या बाईला दाखवत होता. त्याने हळूच माझे नाव घेतले. मी उभी राहिले. मी म्हणाले, मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे. त्याच्या दुकानावर उपस्थित असलेल्या एका मुलाला त्याने सांगितले की तू दुकान सांभाळ, मी लगेच येतो. असे म्हणत त्याने मला दुकानाबाहेर जाण्याची खूण केली. तो माझ्यासोबत दुकानाच्या आतल्या एका खोलीत आला, ज्या खोलीत काही कार्यालय होते. समोर खुर्च्या आणि टेबल होते. त्याने मला खुर्चीवर बसण्याची खूण केली आणि विचारले, तू इथे कशी आलीस? मी त्याला माझ्या सर्व शक्तीने बोलण्यापासून रोखले. मी म्हणाले, मी इथे बसायला आले नाही आणि मला तुझे कोणतेही स्पष्टीकरण ऐकायचे नाही. मला फक्त तुला एक प्रश्न विचारायचा आहे. मी तुझे काय नुकसान केले होते? मी फक्त तुझ्यावर प्रेम केले. जर तुला मला स्वीकारायचे नव्हते तर स्पष्ट नकार दिला असता. तू माझी बदनामी का केलीस? माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आदित्य, तू माझ्याशी इतकं मोठं खोटं का बोललास? माझं ऐकून तो म्हणाला, मी तुला एकही खोटं बोललो नाही. माझे वडील खोटे बोलले होते. जेव्हा मी माझ्या घरी तुझ्याशी लग्न करण्याबद्दल बोललो तेव्हा माझ्या वडिलांनी स्पष्ट नकार दिला.
त्याला माझे नाते दुसरीकडे कुठेतरी करायचे होते. त्या रात्री वडिलांशी माझा मोठा वाद झाला. मी रागाने घराबाहेर पडलो. योगायोग म्हणा की माझं दुर्दैव म्हणा, त्याच रात्री बंदुकीच्या जोरावर माझा मोबाईल आणि पैसे हिसकावण्यास चोर आले आणि माझ्या पायात गोळी झाडून तो वेडा तरुण तिथून पळून गेला. मला आता चालताही येत नव्हते, म्हणून मी दुकानात जाऊ शकलो नाही. वडिलांनी तुला खोटं सांगितलं होतं. तुझ्या दुकानात वारंवार येण्याने तू निहारिका आहेस हे त्यांना समजलं असेल. पण जेव्हा मी तुझा आणि माझा सोशल मीडियावर व्हिडिओ पाहिला तेव्हा मला धक्काच बसला. मी माझ्या वडिलांना खूप सांगितले की तिची बदनामी होईल, देवासाठी मला तिला भेटू द्या, पण माझ्या वडिलांनी मला खोलीत कैद केले. चालता येईपर्यंत मला कळाले की तुझे लग्न झाले आहे आणि मग मी मागे हटलो. माझ्या वडिलांची खूप इच्छा होती की मी त्यांच्या आवडीचे लग्न करावे, पण माझे नाही कधीच होमध्ये बदलले नाही. मग जेव्हा तुझ्या पतीच्या निधनाची बातमी आली तेव्हा मी तुला स्वीकारण्याचा विचार केला होता, पण तुम्ही सर्व घर सोडून गेला होता. तू दिल्लीला गेली आहेस हे मला माहीत होतं, पण दिल्लीत कुठे आहेस हे माहीत नव्हतं. मी माझे शहर सोडून दिल्लीत दुकान घेतले आणि तेच काम करू लागलो. मला आशा होती की मी तुला कधीतरी भेटेल, पण मला माहीत नव्हते की मी तुझी वाट पाहत बराच वेळ घालवेल. निहारिका, तुझी बदनामी करण्याचा माझा हेतू नव्हता. माझा हेतू असता तर मी त्याच दिवशी तुझ्या घरातून बाहेर पडला नसता आणि त्यावेळी मी आणि तू घरात एकटेच होतो. मी तुझ्यासोबत मला पाहिजे ते करू शकलो असतो, पण मी तुझ्यावर खरे प्रेम केले होते, म्हणून मला तुला आदराने घरी आणायचे होते. परंतु माझा मोबाईल चोरांनी हिसकावून घेतला आणि कदाचित त्यांनीच आपली बदनामी केली. त्याने माझा व्हिडिओ व्हायरल केला असावा. आदित्यचे बोलणे ऐकून मी शांत झाले. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि तो म्हणाला, आजही मी तुझी वाट पाहतोय. तो अजूनही माझी वाट पाहत होता, पण वेळ खूप पुढे सरकली होती. काय निर्णय घ्यावा हे मला समजत नव्हते. कृपया तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि होय, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.